ते जुनाट होऊन जातात आणि त्याला आपण सोन्याजवळ नवीन करून आणतो आणि ते चमकतात. तसा जो परमार्थ पाठीमागे ते आपल्या संसाराच्या ओघामध्ये मागे पडतो आणि त्यांना आपण पुढे आणण्यासाठी अशी सत्य असतात. मायबापांनो, तुम्ही सात दिवस अमृत घेतलेलं आहे. माझा एक सर्वसाधारण भारूड आहे, तरीसुद्धा जे जे संत कीर्तन करून गेले असतील त्यांनी सोन्याचा व्यापार करून गेलेले, कारण ते तुम्ही आचरणात आणा. आणि मी पण आलेलो आहे, माझ्याकडे बेंटेक्सचा माल आहे, म्हणजे पितळी आहे बरं का, पण एक आहे सोन्याचा जे माल असतो श्रीमंत खरकतात, तसं जे कीर्तनाचे असे मोठे विचार असतात ते परमार्थिक हृदयाचे असणारे त्यांना समजतं. तर सर्वसाधारण गरीब मनुष्य साधारण डोरलं जरी घेतलं पितळाचं तरी ती बाई सवाशीन दिसते. तसं आपण याच्यामध्ये विनोदी कार्यक्रम आहे, कारण योग असा असतो, सहा शास्त्र अठरा पुराण चारी वेद याची निर्मिती झाली त्यावेळेस समाज हा तमाशाच्या दिशेने पळायचा, कबड्डीच्या दिशेने पळायचा, असे अनेक प्रकारच्या दिशेने पडल्यामुळे हे कार्यक्रम नाथ महाराजांनी सहा शास्त्र अठरा पुराण चारी वेदाची निर्मिती झाली तरी सुद्धा समाज हा इकडे वळत नव्हता. म्हणून परमार्थ सगळ्या संतांनी मिळून नाथ महाराजाकडे, एकनाथ महाराजाकडे हे नेतृत्व दिलं आणि त्यांनी ही भारुडाची परंपरा केलेली आहे. मायबापांनो, टाईम जास्त होईल, आपण थोडं थोडं म्हणणार आहोत. भारूड भारूड मोठे आहेत, दहा दहा कडव्याचे असतात, पण आपण चार चारच कडव्याचे घेऊ, कारण येत नाही असं नाही, पण त्याच्यामध्ये आपण जेवढी कला दाखवतोय तेवढं दाखवायचा प्रयत्न करू. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्ने कुरु देव
कोटी समाप्रभा सर्व कार्येषु सर्वदा.
पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपाधारे कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास.
मन मरण संताचिया कृपादारे कथेचा विस्तारू बाबा सद्गुरुदास तुका.
शरण शरण एकनाथा पायी माथा नका लाहू गुरुदोष झालो दास पायांचा. मायबापा, भारुडाची जी परंपरा असते ती पहिला भारूड म्हणल्यानंतर जोहरापासून सुरुवात होत असते आणि गणापासून सुरुवात होत असते किंवा नामापासून सुरुवात होत असते. तर आपण फक्त आता एक छोटंसं भारूड आपण जोहाराचं घेणार आहोत, त्याच्यानंतर गणपतीचं नमन घेऊ आणि भारुडाला सुरुवात करू. हरे जोहार माय बाबा जोहार माय बाप जोहार,
अरे जोहार माय बाप जोहार, जोहार माय बाप
जोहार माय बाप जोहार, जोहार माय बाप जोहार.
जोहार माय बाप जोहार,
मी ओ संता घरचा महार,
अरे संता घरचा मान,
मी संता घरचा महार.
अरे संता घरचा मान,
ए जवार माय बाबा जवार, जवार माय बाबा जवार,
अरे जोहार माय बाप जोहार, जोहार माय बाप जोहार,
ए जवार माय बाबा जवार, जवार माय बाबा जवार.
जोहार माय बाप जोहार, जोहार माय बाप जोहार.
बहु भुकेला झालो तुमच्या उष्ट्यासाठी आलो.
साठी आलो
आजचं जे महाप्रसाद आहे मायबापांनो, खूप दिवसापासून भुकेला झालेला आहे. बहु भुकेला झालो
झालो
तुमच्या उष्ट्यासाठी
साठी आलो.
जोहार. अरे जोहार माय बाबा,
ए माय बाबा जवार, जवार माय बाबा जवार,
अरे जोहार माय बाप जोहार, जोहार माय बाप जोहार,
ए जवार माय बाबा जवार, जवार माय बाबा जवार,
जोहार माय बाप जोहार, जोहार माय बाप जोहार.
मी ओ संता घरचा महारे,
ए संता घरचा मान,
मी ओ संता घरचा महारे.
ए संता घरचा मान,
हे जोहार माय बाबा जोहार, जोहार माय बाबा जोहार.
जोहार माय बाप जोहार, जोहार माय बाप जोहार,
जवार माय बाबा जवार, जवार माय बाबा जवार.
जोहार माय बाप जोहार, जोहार माय बाप जोहार.
तुमच्या उष्ट्याची मजा असो तुमच्या दासाचा,
आज साचा मी दास,
तुमच्या उष्ट्याची मजा असो तुमच्या दासाचा
साचा मी दास.
जोहार.
ए जवार माय बाबा जवार, जवार माय बाबा जवार,
जोहार माय बाप जोहार, जोहार माय बाप जोहार,
ए जवार माय बाबा जवार, जवार माय बाबा जवार.
जोहार माय बाप जोहार, जोहार माय बाप जोहार.
तुमच्या महाराचा मी महार,
तुमच्या महाराचा मी महार,
तुमच्या महाराचा मी महार.
तुमच्या महाराचा मी महार.
ए जवार माय बाबा जवार, जवार माय बाबा जवार,
जोहार माय बाप जोहार, जोहार माय बाप जोहार,
ए जवार माय बाबा जवार, जवार माय बाबा जवार.
जोहार माय बाप जोहार, जोहार माय बाप जोहार.
चोखा म्हणे आणली पाटी
पाटे
देवा तुमच्या उष्ट्या.
उष्ट्या
माय बाप जोहार
हे जवार माय बाबा जवार, जवार माय बाबा जवार.
जोहार माय बाप जोहार, जोहार माय बाप जोहार.
हे जवार माय बाबा जवार, जवार माय बाबा जवार.
जोहार माय बाप जोहार, जोहार माय बाप जोहार.
हे महाराजांचा मान,
स्वामी महाराज.
हे महाराजांनी
हे जवार माय बाबा जवार, जवार माय बाबा जवार.
जोहार माय बाप जोहार, जोहार माय बाप जोहार.
हे जोहार माय बाबा जोहार, जोहार माय बाबा जोहार.
जोहार माय बाप जोहार, जोहार माय बाप जोहार.
हो, बघा माय बापांनो, पाट आणेपर्यंत आमच्यातील असे सुंदर असे कलाकार आहेत या ठिकाणी. आमचे संजू माऊली आहेत, रघु महाराज आहे, मित्र आहे, ते आता नोकरीला लागलेले आहे. संबळवाल्याला फोन लावला, तो मुंबईहून येणारा आजारी पडल्याने तो आला नाही. तर आमचे आजी दादा ऐन टायमावर त्यांचा कार्यक्रम सोडून माझ्या कार्यक्रमासाठी आले, त्यांचा तर फारच आभार आहे. बघा, या ठिकाणी मी आलो माय बापांनो, या ठिकाणी सगळे साधू संतांचं दर्शन घडलं. माझ्या माता भगिनींचं, माझ्या दादांचं, माझ्या मित्रांचं, माझ्या भावांचं, सगळ्यांचं दर्शन घडलं. आणि मी एक सर्वसाधारण असा असणारा आणि माझं परमभाग्य समजतो की सावरगावामध्ये चार वर्षापासून चालू होतं भाडं घ्यायचं आणि ते आज मला मिळालेलं आहे. तर थोडी कला काही हो इकडे तिकडे झाली तर समजून घ्या, तुमचा भाऊ मुलगा म्हणून. आता पाडू भाडूचा पाठ येईपर्यंत तुम्ही फक्त दोन दोन मिनिटं थांबत जा. भानुदास एकनाथ.
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास.